ज्या घरामध्ये मांजर पिल्ले घालते त्या घरात काय होतं? एकदा नक्की पहा. मांजर हा असा प्राणी आहे जो जवळपास प्रत्येक घराजवळ दिसतो आणि अनेक वेळा तो घरात येऊन वावरतो. काही लोक त्याला शुभ मानतात, तर काही लोक अशुभ. पण मांजराचं आगमन, तिचं रडणं किंवा तिच्या पिलांना जन्म देणे या सगळ्या गोष्टींचा अर्थ आणि संकेत अत्यंत गूढ आणि आध्यात्मिक मानला जातो. मांजराच्या प्रत्येक कृतीत एक वेगळं दैवी संकेत दडलेलं असतं. तुम्ही पाहिलं असेल की काही वेळा मांजर वारंवार एखाद्या घरात येते आणि तिथे बराच वेळ थांबते. काही वेळा ती रोज त्या घराभोवती फिरत राहते, तर काही वेळा ती रडते किंवा म्याव म्याव करत असते. काही वेळा ती घरातच पिलांना जन्म देते आणि त्या घरातील लोक आश्चर्यचकित होतात की हे नक्की कशाचं संकेत आहे. मित्रांनो, शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये मांजराबद्दल अनेक उल्लेख आढळतात. मांजर हा एक मांसाहारी प्राणी आहे, पण तिच्या संवेदनशक्ती खूप तीक्ष्ण असतात. ती अंधारात सुद्धा पाहू शकते, आवाज अतिशय लांबून ऐकू शकते आणि वातावरणातील सूक्ष्म ऊर्जा जाणवू शकते. म्हणूनच अनेकदा मांजरांना आध्यात्मिक संकेत ओळखता येतात असं मानलं जातं. मांजर जेव्हा एखाद्या घरात येते आणि तिथे पिलांना जन्म देते, तेव्हा ते घर अत्यंत शुभ मानलं जातं. कारण भगवान विष्णूंनी स्वतः लक्ष्मीदेवीला सांगितले आहे की ज्या घरात मांजर पिलांना जन्म देते त्या घरात लक्ष्मी स्वतः वास करते. अशा घरात समृद्धी, धन, आरोग्य आणि शांतता नांदते. पण या गोष्टीचा अर्थ समजून घेण्यासाठी एक जुनी गोष्ट सांगितली जाते. एका नगरात एक स्त्री राहत होती. ती विवाहित होती आणि तिचे पाच मुलगे होते, पण तिचं दुर्दैव असं की तिचे सर्व मुलगे अपंग जन्माला आले होते. ते चालू शकत नव्हते, बोलू शकत नव्हते आणि सतत अंथरुणावर पडलेले असायचे. ती स्त्री रोज रडायची, तिचं मन दुःखाने भरलेलं असायचं. ती विचार करायची की माझं नशीब इतकं खराब का आहे, माझ्या गर्भातून का सगळे अपंग जन्माला येतात. तिला वाटायचं की तिच्या पोटात काही दोष आहे. काळ जसजसा गेला तसं तिचं आयुष्य दुःखाने व्यापलं गेलं. एक दिवस तिच्या घरात एक पांढरी मांजर आली आणि त्या घरात राहू लागली. ती मांजर काही दिवसांनी चार पिलांना जन्म देते. आणि आश्चर्य म्हणजे ज्या क्षणी ती पिलांना जन्म देते त्याच क्षणी त्या स्त्रीचा पहिला मुलगा पूर्णपणे बरा होतो. तो अंथरुणावरून उठतो, चालतो आणि बोलू लागतो. काही महिन्यांनी ती मांजर पुन्हा एकदा पिलांना जन्म देते आणि त्यावेळी तिचा दुसरा मुलगाही बरा होतो.
अशा प्रकारे प्रत्येक वेळी जेव्हा मांजर पिलांना जन्म द्यायची, तेव्हा त्या स्त्रीचा एक एक मुलगा बरा व्हायचा. शेवटी तिचे पाचही मुलगे पूर्ण निरोगी झाले आणि त्या घरातील सगळं दुःख संपलं. त्या घरात आनंद, सुख, समृद्धी आणि समाधान नांदू लागलं. म्हणूनच शास्त्रांमध्ये म्हटलं आहे की ज्या घरात मांजर पिलांना जन्म देते त्या घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि ते घर धनधान्याने भरून जाते. पण याचं उलटही खरं आहे. जर मांजर घराभोवती रडत असेल, विशेषतः रात्रीच्या वेळी तिचा आवाज दुःखी आणि तीव्र वाटत असेल, तर तो अशुभ संकेत मानला जातो. शास्त्रांनुसार मांजराचं रडणं म्हणजे त्या परिसरात एखादा अनिष्ट प्रसंग घडणार आहे असा इशारा. काही वेळा ते घरातील एखाद्या व्यक्तीच्या आजाराचं किंवा मृत्यूचं संकेत असू शकतं. म्हणून जर मांजर रडत असेल तर लगेच देवाची पूजा करावी, शुद्धीकरण करावं आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवावी. जर तुम्ही एखाद्या शुभकार्यासाठी बाहेर जात असाल आणि मांजर तुम्हाला आडवी जाते, तर ती घटना शास्त्रांनुसार अशुभ मानली जाते. अशा वेळी काही क्षण थांबून देवाचं नाव घ्यावं आणि पुन्हा मार्गक्रमण करावं असं सांगितलं जातं. कारण मांजर त्या क्षणी जे वातावरणातील संकेत जाणवते ते आपण समजू शकत नाही, पण तिच्या कृतीतून ती आपल्याला काहीतरी सांगत असते. अनेक लोक म्हणतात की मांजर आडवी गेली म्हणजे काम बिघडेल. पण खरं म्हणजे मांजर तेव्हा त्या क्षणी निर्माण झालेल्या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम कमी करते. ती आपल्या मार्गावर आडवी जाऊन त्या ऊर्जेला अडवते. म्हणूनच थोडा वेळ थांबून पुन्हा कामाला लागावं. आता जर मांजर तुमच्या घरात वारंवार येत असेल तर ती घरातील सकारात्मक ऊर्जा ओळखते. मांजर नेहमी त्या जागेवर राहते जिथे सुरक्षितता, शांतता आणि सकारात्मकता असते. त्यामुळे जर ती रोज तुमच्या घरात येत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरात दैवी शक्तींचा वास आहे आणि तुमचं घर लक्ष्मीला प्रिय आहे. पण जर ती घराभोवती रडत असेल तर लक्ष द्यायला हवं. काही वेळा मांजराला बाहेरील नकारात्मक आत्मा, प्रेतबाधा किंवा अशुभ शक्ती जाणवतात आणि ती आवाज करून त्या गोष्टीपासून घराला सावध करत असते. त्यामुळे अशा वेळी घरात हळद, कपूर, गंगाजल यांचं शुद्धीकरण करावं. शास्त्रांमध्ये मांजराचं स्थान खूप गूढ आहे. ती केवळ एक प्राणी नाही, तर ती निसर्गाचा संदेशवाहक आहे. तिच्या कृतीतून विश्व आपल्याला काहीतरी सांगत असतं.
जर आपण ते संकेत ओळखले तर आपलं भविष्य बदलू शकतं. मांजर कधी विनाकारण काही करत नाही. तिचं प्रत्येक वर्तन, प्रत्येक हालचाल काहीतरी सांगत असते, कधी शुभ, कधी इशारा. ज्या घरात मांजर पिलांना जन्म देते ते घर लक्ष्मीचं निवासस्थान बनतं. ज्या घरात मांजर रडते तिथे काळजी घ्यावी लागते आणि ज्या घरात मांजर रोज येते आणि शांत बसते ते घर खऱ्या अर्थाने दैवी संरक्षणाखाली असतं. मांजर हे निसर्गाने दिलेलं संकेताचं प्रतीक आहे. तिच्या उपस्थितीचा अर्थ जाणून घेतला तर ती तुमच्या आयुष्यात आनंद, सुख आणि समृद्धी घेऊन येते.